नमस्कार, मी सेजल देशमुख आणि तुम्ही पाहत आहात संध्या न्यूज. सर्व प्रकारच्या फायली आता उपमुख्यमंत्री व वित्तमंत्री AjitPawar यांच्यानंतर उपमुख्यमंत्री EknathShinde यांच्यामार्फत मुख्यमंत्री DevendraFadnavis यांच्याकडे निर्णयार्थ जातील. स्वतः फडणवीस यांनी शिंदे यांना बळ देणारा हा निर्णय घेत दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना समान अधिकार प्रदान केले. राज्याच्या मुख्य सचिव सुजाता सोनिक यांनी मंगळवारी सर्व शासकीय विभागांसाठी एक आदेश मंगळवारी काढलाय. तर EknathShinde मुख्यमंत्री असताना त्यांनी सर्व प्रकारच्या फायलींना थेट मुख्यमंत्र्यांकडे न नेता आधी तेव्हाचे उपमुख्यमंत्री आणि गृह तसेच विधी व न्यायमंत्री DevendraFadnavis यांच्याकडे जातील आणि नंतर त्या आपल्याकडे येतील असा आदेश काढला होता. त्यामुळे प्रत्येक लहान मोठ्या निर्णयात फडणवीस यांची महत्त्वाची भूमिका राहत होती. फडणवीस डिसेंबर 2024 मध्ये मुख्यमंत्री झाल्यापासून दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या अधिकारांबाबत स्पष्टता आलेली नव्हती. उपमुख्यमंत्री व वित्त आणि नियोजन मंत्री AjitPawar यांच्याकडून विविध खात्यांच्या धोरणात्मक निर्णयांच्या फायली या मुख्यमंत्री फडणवीस यांच्याकडे जात होत्या. शिंदे यांच्याकडे असलेल्या नगर विकास आणि गृहनिर्माण विभागाच्या फायलींचा प्रवास देखील शिंदे AjitPawar ते DevendraFadnavis असाच होता. सर्व विभागांच्या फायलींचा असा असेल प्रवास. मात्र आता AjitPawar यांच्याकडून सर्व विभागांच्या फायली या शिंदे यांच्याकडे जातील, त्यानंतर त्या मुख्यमंत्री फडणवीस यांच्या मान्यतेसाठी जाणार आहे. या निर्णयाने मुख्यमंत्री फडणवीस यांनी शिंदे यांना बळ दिल्याची चर्चा आहे. तर त्याचवेळी AjitPawar यांच्या अधिकारांना काहीसा चाप लावत दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना समान अधिकार दिल्याचंही बोललं जात आहे. अशाच माहितीसाठी आमच्या संध्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.